संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आरोपी जयराम साठे आणि महेश केदारच्या जबाबामध्ये आणखी एक नाव समोर. सुग्रीव कराडच्या सांगण्यावरून संतोष देशमुखांना मारहाण केल्याचा दावा. संतोष देशमुख यांना वायर पाईप, लाकडी दांड्यानं मारहाण, क्लच वायरनं सुद्धा सरपंचांना मारहाण केल्याचा आरोपी सुदर्शन घुले याचा जबाब. आरोपी जयराम साठे आणि महेश केदारच्या जबाबामध्ये आणखी खुलासा. फरार कृष्णा आंधळेनं सुदर्शन घुलेच्या अपमानाचा बदला घेण्यासाठी देशमुख यांना धडा शिकवायचा असं सांगितल्याचा जबाब. बीडमधील मेळाव्यामध्ये मनोज जरांगे पाटील आणि धनंजय देशमुख व्यासपीठावर भावूक. देशमुख यांच्या हत्येचा घटनाक्रम सांगत असताना पाटील, देशमुख आणि उपस्थित महिलांना अश्रू अनावर. प्रशांत कोरटकरच्या कोठडीमधला मुक्काम वाढला. न्यायालयाने सुनावली दोन दिवसांची पोलीस कोठडी. कोल्हापूर कोर्टामध्ये सुनावणीच्या नंतर प्रशांत कोरटकरवर अमित भोसले या वकिलाकडून हल्ला. शिवाजी महाराजांची बदनामी करतोस का असं विचारत हल्ला केल्याची माहिती. कोल्हापूर पोलिसांनी केलेल्या तपासावर समाधानी, त्यांनी चांगल्या पद्धतीने युक्तिवाद केला. इंद्रजित सावंत यांची कोरटकरला सुनावलेल्या शिक्षेवर प्रतिक्रिया. कोरटकर हा सहा ठिकाणी राहिला, त्याची व्यवस्था कोणी केली? कारनं फिरला, प्रवास करत असताना टोल क्रॉसने केला असेल तर त्यामुळे त्याच्याबरोबर अजून कोणी होतं का हे बघण्यासाठी पोलिसांनी तिथले सीसीटीव्ही फुटेज तपासावं, वकील असीम सरोदे यांची मागणी. दिशा सालियनच्या वडिलांच्या अफेअरमुळे आत्महत्या केल्याचा उल्लेख असलेला रिपोर्ट मुंबई पोलिसांनी मागे घेतलाय. मग तो रिपोर्ट वैध कसा काय? सालियन यांच्या वकिलांचा सवाल. संबंधित रिपोर्टचा आरोपींना बचावामध्ये काहीही फायदा होणार नाही, निलेश ओझा यांची प्रतिक्रिया. कुणाल कामराला मद्रास हायकोर्टाचा दिलासा. एकनाथ शिंदेंचा अवमान केल्याप्रकरणी अटकेपासून अंतरिम दिलासा. सात एप्रिलपर्यंत अटक न करण्याचे आदेश. एकतीस मार्चला कुणाल कामरा मुंबई पोलिसांसमोर चौकशीसाठी हजर राहणार.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.